यहाँ पर ऊपर साप है.
बाहेर ये.
असू दे, गप बस.
नाही, झोपू दे, झोपू दे, झोपू दे.
तू गप बसा जाऊ.
आत गेलं म्हणजे.
तो वहाँ पर साप आहे.
गेलं म्हणजे काय सांगू?
हाईट कमी पडते का माई?
गप बस म्हणे, गप बस.
बघते, नाहीतर मी तुम्हाला बोलायला लावणार.
हां,
आता बोल नकोस काय.
हाईट कमीच.
नाही का होतंय, पण तिचं तोंड आहे ना विजूभाऊ, तिने हालचाल केली तर काय करूया?
या इकडे खाली.
अं?
एक सेकंदात रेस्क्यू.
धरा, मगच पाप दररोज बोलवा लागलेत.
आणि मित्रांनो, माझ्याच घरामध्ये साप आहे. माईच्या हातनं निसटून गेलेला आहे. माझ्या हातनं शंभर टक्के निसटणार नाही याची मला खात्री आहे.
ऐसा कुछ नहीं है, वो क्या है, वहां से जाना नहीं चाहिए करके मैंने ये किया है.
हाँ हाँ हाँ, माई माईच्या आवडीचा साप नाही आहे. आणि थोड्याच वेळात त्याला रेस्क्यू करू आपण.
देखो. अं, हाँ.
तो चावण्याचा प्रयत्न करेल, कवडी आहे मला मान्य आहे, पण त्याला कसा रेस्क्यू केला जातोय पहा.
हम्म, हम्म.
माये,
पकडा पकडा त्याला.
आता तुम्हाला कणाकण चावणार. कोणीकडे गेलं?
चावू देत, पण तो तिकडे गेला असेल.
कुठं आहे?
आतमध्ये भिंतीत गडलाय.
भिंतीत कशाला चाललायस बाबा?
हम्म. हळू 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 त्याला.
हळूहळू काढतो, हळूहळू.
हां,
एवढे दिवस लागलाय तो दमवायला.
म्हणूनच मी घेतले नाही, तुम्हाला पकडा म्हटले. उगाच गेला तर काय करायचं, रिस्की. हळू, तोंडाला लागेल त्याच्या.
नाही लागत, पावडर लावतोय रोज इथे.
गप बसावं.
आहा.
ओके, तो ये देखिए कवरियाला सांप, और ये बहुत दिनों से सता रहा है, मतलब सता ना सता नहीं रहा है, लेकिन दिख रहा है तो घर से क्या हो रहा है, फोन कर रहे हैं. ये तो डरे नहीं, बापू यहाँ पर सोए थे तो कुछ भी प्रॉब्लम नहीं है. विजू भाऊ ने पकड़ लिया, रेस्क्यू किया इसको. कवरियाला होता है, बताइए आप इसके बारे में.
तितकालच आहे बघा.
हाँ, तो ये है <laughs> विजू भाऊ और विजू भाऊ के पापा है, यहाँ पे उनकी मम्मी है.
ये चूहा नहीं खाता
तो ये सब उनका फैमिली, इनका पुराना घर, पुराना घर है.
और ये मेरा पुराना घर है, जब मैं छोटा था तब से.
हाँ,
और हिंदी बोलो को मराठी?
हिंदी हिंदी करो अभी कंप्लीट.
अभी ये चूहा नहीं खाता, मेंढक भी नहीं खाता, और ये छिपकली जिसको पाल बोलते हैं मराठी में, वो खा के जोड़ी से रहता है, अंडा देता है.
हाँ, छिपकली खाता है. हाँ, हाँ. और यहाँ पे पुराने घरों में ऐसे घरों में सांप ये रहता है, तो ये आ, काट रहा है, ये देखो काट रहा है ऐसे.
देखो ये कैसा काटता है.
इसको पता नहीं है कि कहाँ पर काटना है, पर काटने में सेकंड नंबर में लगता है ये, और बहुत ज़्यादा बाइट करता है, इसलिए हैंड ग्लोव्स या आ, ये अपना थैली का इस्तेमाल करके इसको पकड़ना पड़ता है.
इसको हम अभी पैक करते हैं.
हम्म,
ये सांप कभी किधर भी देख लिया तो उसको मारने का नहीं, उधर ही रहना चाहिए.
हम्म, हम्म,
घर क्लीन करके रख देता है. छिपकली ज़्यादा बढ़ता नहीं, अंडा देता है, जोड़ी से रहता है, सीधा दीवार पे चढ़ सकता है और दीवार पे चढ़ने में एक माहिर है.
हम्म, हम्म. माहिर है.
और मन्यार जैसा दिखता है, लेकिन ये देखो मन्यार का डेट लाइन जो होता है वो काला वाला होता है।
हम्म,
ये देखो
नहीं, मन्नर ब्लैक होता है और लाइन ऐसे वाइट ही रहता है।
काला काला, हाँ हाँ हाँ
हाँ, तो ये ब्राउनिश है और इसके ऊपर भी लाइन है, लेकिन ये डिफरेंट है कि ब्राउनिश रहता है ये वाला, ये ब्राउन ही रहता है, वो ब्लैक ही रहता है।
हाँ। और मन्यार कभी दीवार पे नहीं जा सकता सीधा।
हाँ, वो बिस्तर में पाया जाता है ज़्यादा।
हाँ, वो बिस्तर में पाया जाता है। हमारे घर में आया था ये स्नेक और दो बार देखा और फोन किया।
हम्म, हम्म। हम कुत्ते बिल्ली जैसे पालते हैं वैसे इस सबको भी घर में रहना चाहिए।
हाँ, कुत्ते बिल्ले जैसा।
आ, <laughs>
हमारे इधर एक लेडी की मौत हो गई थी इसने काट के, क्यों पता है? डर के वजह से, डर के वजह से।
डर के डर के ऐसा होता।
सविता क्या ठेवले किसमें?
आ, इसमें डाल दो।
काय आहे रे?
और दोस्तों ये माइक
साप आहे.
हा
का बहुत अच्छा पैकिंग है,
हम्म।
न काय आहे?
मुझे अच्छा लगता है, लेकिन ये इसमें मुझे डालना नहीं
साप साप आहे.
हा
आता, लेकिन मैं डाल रहा हूँ।
साप.
काय आहे?
अभी ये तो कवरियाला है, डाल सकते हो ना। आ, तो
और मैं ऐसा ये क्या वो जो सुतली बोलते वो कहते, उसको मैं एक बताना चाहता है इस वीडियो के बारे में।
सुतली। हम्म।
बहन है छोटा, इसलिए भैया कैसा करता है वैसा देख के करना चाहिए। ऐसा करने का, ये ऐसा पकड़ने का कर सकते हैं, कोई दिक्कत नहीं।
वेनमस आपको ऐसे नहीं कर सकते हैं, नॉन वेनमस है तो ठीक है, ऐसे कर सकते हैं। और वो छोटा है और बैग भी छोटा है, ठीक है,
हाँ, और ये ऐसा करके, क्योंकि सुतलियाँ लेके बहुत दिक्कत होती है, बांधने में वक्त लग जाता है।
कुछ नहीं दिक्कत होता है। <laughs>
और ये रेस्क्यू अच्छा लगा, शायद हमारे वीडियो आपको पसंद आते हैं तो लाइक कीजिए। चश्मा नहीं है मेरे पास, मेरा रह गया है, तो पसंद आते हैं तो लाइक कीजिए, शेयर कीजिए।
हाँ ठीक।
धन्यवाद। राम राम.
काय मला ऐकू येत नाही काय?
नाही, हिला ताईला विचारते.
आईला ऐकू येत नाही, वय
हा
आईला ऐकू. आई थंडी फार आहे,
झालेला आहे, दम्याचा त्रास आहे,
हा
थंडी.
थंडीचा त्या.
होय, ते साप निघाल्यामध्ये बाहेर गेली बाय. काय करायचं?
<laughs> बापू इथं झोपले त्यांनी.
इथं झोपली होती मी.
आणि हे वडील आहेत, हे सुदर्शन आहे.
ए इकडे ये. तुझ्या तोंडात कशी गेली हे? मला कसं तरी व्हायला लागलं. कसं फोडलास आणि घातलास तोंडात?
असं तोंडात घातलेलं
हा,
काय चक्कर बाय मग काय
आणि मग ते तुटला आणि तोंडात गेलं.
तुटतंय कसं तोंडात सांगू घ्या. जमिनीला एक फोटो तू चावलास,
चाव चावलाय ना
हा.
मग गिळलास कसं तू?
ते हातान काढायला गेलं, थुक्या संग गेलं.
आत घे त्या सापाचं.
हातान काढायला गेल्यावर का भूक लागली होती?
हा. नाही.
मग तू काय समजून खाल्लास बिस्किट? परत फोडशील का तोंडानं?
नाही.
हा, तू एवढा शहाणा आहेस.
हीच
आणि मी म्हटलं कसं काय पोरग खाल्लं? हं, मला वाटलं आसकी गोटी खाल्लास तू, आणि अशी इथून गेली असती नाही तर दोन ते तीन दिवसात तर खाली आली असती.
काय करते काय नाही
ऑपरेशन झालं असतं.
तर गेली असते तर काय होत नाही, आणि थोडं गेलंय माझं.
होय, कुठं तरी नाही काहीतरी असं एकदम धारेसारखं झालं आणि कट झालं काहीतरी आत, काय करायचं
काय नाही ना अडचण.
हा, फुटले फुटलेल्या गोष्टींकडे झालं नाही हो.
सांगा बघूया. मी एवढं टेन्शन करून घेतले पाप. म्हटलं काय संजू भाऊच्या मागं व्याप लागलंय, ते ताईला दोन महिने म्हटलं बोट फुटलं आणि या पोराचा तर व्याप म्हटलं.
हा,
काय करते
नाही काय
अं
जाणके पोर असे करते रे कुठं ती मास्तर घेऊन आला.
हे घेऊ का, जेवढा तुमच्या कपाळात भोग आहे तेवढा भोगावा लागणार प्रत्येक जीवाला.
होय ना बापू, खरं
आता मला काल मी गेलो, सड लागला, बोट निम्मं तुटलंय, मग काय करायचं?
बघा काय करायचं.
जी भोग आहे तुमच्या कपाळात.
खरं ज्याला लागतं ना बापू, त्याच्यापेक्षा जे करतय ना माणूस, बघतोय सगळ्यांना, त्याला भयानक त्रास होतोय.
हा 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 मग काय
काय असं वाटतंय की ह्यांना का लागलं असेल असं वाटतंय.
लागणार ते लागणार टायमाला लागणार. त्याचा काल पकडायचं नव्हतं, आज आले तिथं, आज गावलं तुम्हाला.
हा, आज पण ते जाऊ नये म्हणून मी ह्यांना पकडा म्हटलं, कारण का उगाच ह्यांनी कसे पण पकडतात, मला ते होत
हा, हा.
ह्यांच्या हातातनं जातच नाही.
नाही. ए गबस, तसं नाहीये, हे कसं पण वडतात ना, ते मला होत नाही तसं बापू, की त्याला दुखापत करणे वडणे मला होत नाही म्हणून पकडा म्हटलं मी, तुम्हाला तुम्ही पकडा म्हटलं, मग काय.
हा. हा.
ती बघून आणून दे तिला.
काय आहे?
थंडच आहे ग लय.
मित्रांनो, हे
आणि प्रत्येक कला भगवान प्रत्येकाला देत नाही. कला वेगवेगळी भगवान देतो प्रत्येकाला. कोणाला बुद्धी देतोय, कोण डॉक्टर होते, कोण वकील होते.
हम्म,
आता तुम्हाला बुद्धी दिल्या, साप पकडताय. एका एका असं आहे काळे साप बघत घातलाय कापत्याच.
ते तर आहे.
हा म्हणजे काय ते,
तर आता तुम्ही झोपून होता, आई गेल्या उठून, एवढं माहित राहून पण आई उठून गेल्या बाहेर.
हा
मग आता काय करू, वाटतंय मला.
गेला बरं झालं, कारण का पडला पडला तर उगाच जा- नाचून इथे डोके पाय मोडून घेण्यात अर्थ नाही, बाहेर गेला बरं झालं.
काय तुमचं हे बघा, तुमचं आयुष्य बळकट जोपर्यंत आहे तुमच्या केसात धक्का लागत नाही.
मग त्याचा बाजाराच मारत होत.
<laughs> आता नाही मारत बापू, आता लेक धरतोय ना,
होय,
हा.
नाही मारत.
आता नाही.
गावल्यावर अजून सोडत्याल.
हो म्हणजे हाय. <laughs>
लेखाच्या कर.
मित्रांनो, हे जुनं घर आहे. हा रस्ता आहे हायवे पासून थोड्याच अंतरावर हा मळा आहे. इथं लहान भाऊ राहतोय. मी शाळा ते बांधल्या ते वर आहे सगळं. आणि इथं चोल आहे, जुनीच पद्धत आहे अजूनही. गाई म्हैशांचा गोठा आहे. हे पुराणं घर आहे माझं. आता दुसरं घर बांधायचं चाललंय. हे गोटी खाऊन बसलं, त्यांना रास आले, भयंकर त्रास केलेला आहे. आणि पुन्हा तसलं काय खाऊ नको, कळलं? कळलं काय? हां मित्रांनो, मी लहान होतो त्यावेळी माझं पण काम हेच होतं, आईला बघून आणून धुवून देणे, सगळं करणे. हा जुना हौद होता, इथं पाणी भरायला केलेला. पणजीची समाध आहे माझ्या. आणि योगायोगानं साप पकडला शेवटी. मायनं नाही धाडसानं मी धरला. शेणखत भरपूर आहे. इथंच हायवे आहे जवळ आणि हायवे लगतच हा माझा मळा आहे. हा लावलेला लिंबू बघा, भरपूर असा देशी लिंबू आहे. याच्यातून जे देशी ते देशीच आहे मित्रांनो. किती लिंबू लागतात बघा. लहानपणापासून हे लिंबूचं झाड आहे सुंदर असं. आणि हे जे माझं सुंदर घर आहे, लहानपणाची आठवण आहे. लहानपण सगळं मित्रांनो इथं गेलं. आता हे हे घर बंद होणार. अशा अडखळ असणं घरापुढं साप येतात, पण माझ्याच घरापुढं अडखळ झालेले आहे. आणि हा लहान भाऊ आहे माझा.
हा शेतीच व्यवसाय करतोय. शान काढायचं काम ही पहिले ड्युटी, दोघांची भांडणं असायची शान काढण्याबाबतीत. आणि थोड्याच वेळात दुसरा कॉल पडेल आशा करतो. आणि हा व्हिडिओ जरी आवडत असेल तर लाईक करा आणि रेस्क्यू पहा.
तुमच्या आमच्या कपाळात भोग असेल काय ते भोगावं लागतं प्रत्येक जीवाच्या वाट नाही.
आणि माई पण आलेले आहे. चार दिवस मस्त असं वाटलेलं आहे. डोळे वटारून बघत्या चष्म्यातून.
मी सुजून फुगून अशी दिसायला लागले असेल सकाळ सकाळ बसले उठून.
हा बसल्या. हा हं.
तुला साप बघायचं आहे का?
सकाळ सकाळचं बोलत नाही मी.
हा कोण?
हा मी रामाधर्माच्या पायात <laughs> साप पकडलाय. आईला मित्रांनो दम्याचा त्रास आहे.
आणि वय झालं की काय नाही हो, काय सोसत नाही काय सुद्धा, असं दुखतंय सगळं, थंडी सोसत नाही काय तर.
हा, आईचं वय झालेलं आहे, थंडी आहे. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो मित्रांनो.
हम्म.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगवान आहे त्याच्यात घातला.
चावतोय त्याच्यात, बघायचं नसतोय साप.
हात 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 घाल त्याच्यात आता.
का नाही तर हे हे,
असा करा, असा करामती आहे ना तो, म्हणून म्हणून असा करामती आहे ना म्हणून तो.
अरे पॅक केलाय म्हणून. हा, आणि दिसला आदू.
भैया.
आधी असतं तर ठोकलंच असतं.
हा हा करामती आहे.
अं.
परत नाही तोंडात घालायचं ना काय पण मजाक करायला जायचं नाही. तुला काय वाटतंय?
हा.
भर.